नमस्कार, माझे नाव अर्णव सचिन धनु, राहणार माहीम, मुंबई, महाराष्ट्र. मी इयत्ता चौथी अ मध्ये असून बालमोहन विद्या मंदिर, दादर येथे शिकत आहे. आज मी समर्थ रामदास स्वामींचे श्री मनाचे श्लोकमधील एकशे पंचवीसाव्या श्लोकाचे पठण करून त्याचा अर्थ सांगणार आहे. अनाथादिना कारणे जन्मता हे, कलंकी पुढे देव होणार आहे. तया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ता भीमानी. या श्लोकाचा अर्थ असा आहे की परमेश्वर भक्तांचा आणि अनाथांचा उद्धार व रक्षणासाठी वारंवार अवतीर्ण होतात. अनाथ व दीनदुबळ्यांसाठी भगवंत जन्म घेतात. यापुढे ते कल्की रूपानेही अवतरण घेणार आहेत, ज्याचे वर्णन करताना वेदही कुंठित होऊन जातात. असा हा परम परमेश्वर भक्तांचा कैवारी आहे. परमेश्वर आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. धन्यवाद.